नमस्कार मित्रांनो, आपण आज पेपरला सर्वाधिक महत्त्वाचा समास आणि याच्यातच पोरं चुकतात. कर्मधारय समास बऱ्यापैकी मित्रांना मैत्रिणींना ओळखता येत नाही. मग आपण आज कर्मधारय समास म्हणजे काय, कशा ट्रिकली ओळखायचा आणि सोपी पद्धत कशी कर्मधारय समास पाहिल्या पाहिल्या कसं ओळखायचा, त्या पद्धतीने आपण फोड करून कर्मधारय समाजाला फोड करून पदानुसार कसे ओळखायचे कसे नाही आपण आज घेऊया. चला सुरू करूया. <clears throat> मित्रांनो, कर्मधारय समास हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे. तत्पुरुष समास हा उपप्रकार मानला जातो. आणि कर्मधारय समासाची व्याख्या म्हणजे अर्थ तयार कसा होतो, म्हणजे ज्या समासातील दोघी पदे काय, दोन्ही पदे म्हणजे दोन्ही शब्द जे एकाच विभक्ती म्हणजे काय प्रथमा विभक्तीत असतात त्याला म्हणतात कर्मधारय समास. बघा दोन्ही पदे, कारण समास निर्माण होण्यासाठी बनवण्यासाठी म्हणजे सामासिक शब्द तयार करण्यासाठी नेहमी दोन पदे असतात आणि दोन्ही पदे कसे असतात एकाच विभक्तीमध्ये म्हणजे काय प्रथमा विभक्तीमध्ये असतात, त्याला म्हणतात कर्मधारय समास. काय म्हणतात? कर्मधारय समास. मित्रांनो, समास कर्मधारय ओळखायचा कसा, हे बघा ही ट्रिक आहे. पहिल्या पद म्हणजे पूर्वपद म्हणजे पहिलं पद विशेषण असू शकतं आणि दुसरे पदे नाम असू शकतात. कर्मधारेमध्ये काय असतात, पहिलं पद हे विशेषण असू शकतं आणि दुसरे पद हे नाम असू शकतात. कर्मधारय समाजामधले जे उदाहरणं असतात मित्रांनो, त्याच्यामध्ये फोड करताना पहिले पद विशेषण दुसरे पद नाम असू शकतात किंवा दोन्ही पदे विशेषणे असू शकतात. हा सापडला तर हा भेटेल, हा नसेल भेटेल तर पहिलं पद किंवा दुसरे उत्तरपद म्हणजे दुसरं, पूर्व म्हणजे पहिलं पद, हे दोन्ही पैकी एक उपमान असू शकतात. यापैकी कर्मधारय समाजामध्ये पुढे काहीच नसतं उदाहरणामध्ये. कळलं मित्रांनो? आता आपण उदाहरणाच्या स्वरूपात घेऊया. हे बघा, पितांबर. पितांबर तुम्हाला उदाहरण दिले, पाहिल्या पाहिल्या तुम्हाला लगेच कळेल. पित्त असे अंबर, काय पित्त असे अंबर, कळतंय मित्रांनो? पित्त असे अंबर. पित्त म्हणजे काय मित्रांनो? पिवळे. अंबर म्हणजे काय? वस्त्र. पिवळे वस्त्र. हा काय? हे बघा, हा सामासिक शब्द आहे आणि हा काय विग्रह आहे. म्हणजे विग्रह करताना दोन पदे बाजूला काढायचे. पित्त असे अंबर, पित्त म्हणजे काय? पिवळे, म्हणजे हा काय काला विशेषण, काला विशेषण. आणि अंबर म्हणजे काय आलं? नाम आलं. म्हणजे पहिलं पद विशेषण असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पहिलं पद विशेषण सापडलं रे सापडलं आणि दुसरं पद नाम भेटलं रे भेटलं, डायरेक्ट डोळे दाखवून त्याला म्हणायचं कर्मधारय समासाचंच एक उदाहरण आहे.
आलं पहिलं पद विशेषण, दुसरं पद नाम. पुढचं उदाहरण जाऊ, महाराष्ट्र. महाराष्ट्राचे फोड कसे करशाल तुम्ही? महान असा राष्ट्र. पहिलं पद का आलं? विशेषण. आणि दुसरं पद का आलं? नाम. आणि ज्या ठिकाणी पहिलं पद विशेषण भेटलं रे भेटलं त्याला म्हणायचं कर्मधारय समास. पुढचं महादेव, महान असा देव. केली फोड. महान काय आहे? विशेषण. आणि देव काय आहे? नाम आहे. म्हणजे पहिलं पद म्हणजे पूर्वपद काय? विशेषण आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पूर्वपद हे विशेषण म्हणजे पहिलं पद, पहिला शब्द हा विशेषण सापडला रे सापडला, त्याला डायरेक्ट म्हणायचं हा कर्मधारय समासाचेच उदाहरण आहे. पुढे या, विज्ञान. विज्ञानाची फोड कसे करशाल मित्रांनो? विशेष असे ज्ञान. विशेष हा विशेषण आहे आणि ज्ञान हे काय? नाम आहे. म्हणजे पहिलं पद पण इकडं काय? विशेषण आहे. पुढचं भवसागर, भव असे सागर. बघा, भव हा विशेषण आहे आणि सागर हा काय? नाम आहे. पुढं महाभारत, महान असा भारत. मित्रांनो, असे वगैरे वगैरे कितीही उदाहरण तुमच्या समोर येऊन द्या, घाबरायचं नाही. डायरेक्ट पहा, पहिलं पद ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला विशेषण भेटलं रे भेटलं, डायरेक्ट त्याला म्हणायचं हा कर्मधारय समासाचेच उदाहरण आहे. पेपरला जर मित्रांनो तुम्हाला असं विचारलं नाही तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने विचारू शकतात. जर पहिलं पद विशेषण असेल, दुसरं पद नाम असेल, त्याला म्हणतात कर्मधारय समास. ही ट्रिक जर तुम्हाला पेपरला भेटली नाही तर दुसऱ्या पद्धतीने विचारू शकतात पेपरला तुम्हाला. बघा, काही वेळेस तुम्हाला असतात दोन्ही पदे विशेषणे. का असतात दोन्ही पदे विशेषणे? बघा, दोन्ही म्हणजे दिलेले पद, दोन्ही पदे काय असतात? विशेषणे. बघा, हिरवा गार. बघा मित्रांनो, हिरवा एक आणि दुसरं पद काय? गार आहे. हिरवं पण काय आहे? विशेषण. आणि गार पण काय? विशेषण. म्हणजे काय दोन्ही पदे काय? विशेषणे. काही काही वेळेस तुम्हाला दोन्ही पदे जोडलेले जे असतात ते दोन्ही पदे जर विशेषणे असतात त्याला पण म्हणतात कर्मधारय समासाचेच उदाहरण आहे. कळलं? हिरवा विशेषणे आणि गार पण विशेषण, दोन विशेषण जोडले तो पण कर्मधारय समासाचे उदाहरण आहेत. पुढे जाऊया. बघा, पांढरा शुभ्र, पांढरा आणि शुभ्र. पांढरा पण मित्रांनो विशेषण आहे आणि शुभ्र पण काय विशेषण. जेव्हा जेव्हा दोन विशेषण एकमेकाला जोडून येतात ते पण उदाहरण हे कर्मधारय समासाचेच असतात. पुढे या, लाल भडक. काय? लाल भडक. लाल पण विशेषण आहे म्हणजे विशेष माहिती सांगते, आणि भडक पण हे विशेषण आहे. आणि जेव्हा जेव्हा दोन विशेषण जोडले हे पण कर्मधारय तत्पुरुष समासाचेच उदाहरण असतात. पुढे या, श्याम सुंदर. श्याम आणि सुंदर. श्याम पण विशेषण आणि सुंदर पण विशेषण. म्हणजे मित्रांनो पहिलं पद विशेषण, दुसरं पद नाम आलं ते पण कर्मधारय समासाचं उदाहरण मानलं जातं. किंवा दोघी पदे विशेषण आले तो पण कर्मधारय समासाचेच उदाहरण मानलं जातं. कळलं मित्रांनो? आता आपण तिसरी पद्धत घेऊ. पहिलं पद विशेष, दुसरं पद नाम, असे उदाहरण नाही भेटलं वाक्यात तुम्हाला, किंवा पुढे नंतर चेक करायचं दोघी पदे विशेषण आले ते चेक करा, असे पण उदाहरण तुम्हाला वाक्यात भेटले नाही तर तिसरं पद्धतीचं उदाहरण तुम्हाला विचारतात. पहिले पद किंवा दुसरे पद उपमान असतात आणि दुसरे पद काय असतात, उपमेय असतात. अशा प्रकारचे उदाहरणं पण पेपरला विचारतात. या तिघांव्यतिरिक्त तुम्हाला पेपरला कोणत्याच प्रकारचे उदाहरण पेपरला दिसत नाही. कशामधले? कर्मधारयामधले. मित्रांनो तुम्हाला इतर ठिकाणी सगळं एकत्र करून दिलेलं आहे, पण आपण हे तिघं पद फोड करून तिघं पूर्वपद विशेषण, दुसरं पद नाम, दोघी पद विशेषणे आणि उपमेय आणि उपमान जोडलेले आपण फोड करून घेतले. तुम्हाला समजण्यासाठी ही ट्रिक आपण घेतलेली आहे. पुढे या, घेऊ आपण उपमान, पूर्वपद किंवा दुसरे पद उपमान असणारे कर्मधारय समास कसे ओळखायचे बघा. पूर्व पद उपमान, काय उपमान? पूर्व म्हणजे पहिलं पद उपमान असणारे कर्मधारय समास. बघा उदाहरण घेऊ, साखर लिंबू. काय? साखर लिंबू. मित्रांनो पहा, साखर हे काय? उपमेय. उपमेय म्हणजे काय असतं? नाम. आणि सॉरी लिंबू उपमेय म्हणजे नाम, आणि साखर काय? उपमान.
मित्रांनो, उपमान आणि उपमेय काय असतं पहा. उपमेय म्हणजे मूळचा शब्द म्हणजे नाम असतो, तो दिलेला असतो, तो डोळ्याने दिसतो. आणि उपमान म्हणजे तो डोळ्याने दिसत नाही, तो एखाद्या मूळच्या नामाला उद्देशून काय बोललंय किंवा त्याला कशाची उपमा दिलेली आहे, त्याला कोणत्या वेगळ्या नावाने बोललेले आहे, ते म्हणजे काय असतं उपमान. मग उपमेय आणि उपमान एकमेकाला जोडलेले ज्या ठिकाणी भेटेल त्याला आपण म्हणतात कर्मधारय समास. मग आता दोघांमधलं पाहू. लिंबू हे काय उपमेय हे नाम आहे. लिंबाला कशाची उपमा दिलेली आहे? साखरेची. ज्या ज्या ठिकाणी उपमेय आणि उपमान एकमेकाच्या ठिकाणी जोडलेले दिसेल त्याला आपण म्हणतात कर्मधारय समासचे उदाहरण आहे. बघा पुढचं उदाहरण घेऊ अजून. पुढे या, कमल नयन. काय आहे? कमल नयन. मित्रांनो, नयन हे काय? उपमेय. काय? उपमेय. आणि कमळ काय? उपमान. काय? उपमान. म्हणजे नयन म्हणजे डोळे, नेत्र. डोळ्याला कशाची उपमा दिलेली आहे? कमलाची. कशी? कमळाची उपमा दिली आहे. आणि डोळ्याला काय बोललंय? उद्देशून कमळ बोललेले आहे. ज्या ज्या ठिकाणी उपमेय आणि उपमान भेटलं रे भेटलं त्याला डायरेक्ट म्हणायचं कर्मधारय समासाचे उदाहरण. पहिलं पण विशेषण असेल, दुसरं नाम असेल तर कर्मधारय समासचे येतात. उदाहरणामध्ये पेपरला चेक करायचं एवढं. जर असं नसेल तर दोघे विशेषण सापडतील, दोघे विशेषण बी सापडले नाही तर उपमेय उपमेय हा मान हे नक्की तुम्हाला सापडेल. तिघांपैकी ज्या ज्या ठिकाणी एक भेटला रे भेटला डायरेक्ट ते कर्मधारय समासाचंच उदाहरण असते. कळलं? अजून पुढचे उदाहरण घेऊ. बघा, चंद्रमुख. चंद्रमुख बघा, मुख हे काय? उपमेय म्हणजे मूळचं नाव आहे. आणि चंद्र काय? उपमान. काय? उपमान. म्हणजे आपल्या मुख म्हणजे तोंड, तोंडाला कशाची उपमा दिलेली आहे? कारण ते चंद्रासारखं दिसतं म्हणून याला कशाची उपमा दिली आहे? चंद्राची. आणि मग ज्या ज्या ठिकाणी उपमान भेटला रे भेटला त्याला डायरेक्ट म्हणायचं हा कर्मधारय समासाचंच उदाहरण आहे. पुढे या, अजून पुढं घेऊ. पुढं हे पूर्वपद उपमान होतं, आता घेऊ आपण उत्तरपद उपमान. उत्तर म्हणजे दुसरं पद उपमान असणारे कर्मधारय समास. बघा, नर सिंह. काय? नरसिंह. मित्रांनो, उत्तरपद उपमान सांगितलंय. उत्तर म्हणजे काय? दुसरे. काय? दुसरे पद. दुसरे पद काय? उपमान. आणि पहिलं पद काय? उपमेय. बघा, नराला कशी उपमा दिली आहे? एखादा नर आहे, पुरुष आहे, आणि त्याला काय म्हणलेलं आहे? सिंहाची उपमा दिली आहे. काय? लायनची उपमा दिली आहे. सिंहाची उपमा नराला दिलेली आहे, म्हणजे नराला उद्देशून काय म्हणलं? सिंह म्हणलेलं आहे. म्हणून हे काय उद्देशून म्हणजे काय? उपमा दिलेली आहे. आणि उपमा ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पूर्वपद किंवा उत्तरपद ठिकाणी उपमा दिसली रे दिसली, डायरेक्ट त्याला म्हणायचं हे कर्मधारय समासाचंच उदाहरण आहे. डोळे झाकून म्हणायचं कर्मधारयचंच उदाहरण आहे. कळलं? पुढे या. पुरुष सिंह. काय? पुरुष सिंह. पुरुष हे काय? उपमेय म्हणजे नाम, आणि सिंह काय? उपमान. म्हणजे पुरुषाला काय उद्देशून बोललंय, म्हणजे उपमा कशी दिली आहे? सिंहाची उपमा दिली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी पूर्वपद किंवा उत्तरपद या ठिकाणी उपमान दिसलं रे दिसलं, तो डायरेक्ट हा कर्मधारय समास असतो. कळलं? पुढे जाऊ. साखर झोप. काय? झोप हे काय? उपमेय म्हणजे मूळचं नाम. आणि झोपेला काय बोललेलं आहे? झोपेला उद्देशून काय बोलले किंवा झोपेला कशाची उपमा दिली आहे? सॉरी, साखर काय? उपमेय. उपमेय. आणि साखरेला कशाची उपमा दिली आहे? झोपायची. म्हणजे काय? उपमान. आणि उपमान सापडलं, दुसरं पद म्हणजे उत्तरपद उपमान असेल, त्याला डायरेक्ट म्हणायचं आहे कर्मधारय तत्पुरुष समासाचेच उदाहरण आहे. कळलं मित्रांनो? कर्मधारय समास मित्रांनो खूप सोपा आहे. ज्या समासातील दोघी पदे हे प्रथमा विभक्तीत असेल त्याला म्हणायचं कर्मधारय समास. आणि कर्मधारय समास ओळखण्यासाठी एवढी ट्रिक लक्षात घ्या. उदाहरणामध्ये काही वेळेस पहिलं पद विशेषण असतं, दुसरे पद हे नाम असतं. हा भेटला नाही तर दोन्ही पदे विशेषणे भेटतील. याही प्रकारचं उदाहरण नसेल तर पहिलं पद किंवा दुसरं पद हे उपमान असेल, या तिघांच्या व्यतिरिक्त कर्मधारय समासामध्ये फोड होऊ शकत नाही. कळलं? पहिलं पद विशेषण भेटलं, दुसरं नाम भेटलं, कर्मधारय समास. किंवा दोघी पदे विशेषण भेटले, कर्मधारय समास. किंवा पहिलं किंवा दुसरं पद हे उपमान दिसलं, हा पण कर्मधारय समास. कळलं मित्रांनो? एवढंच लक्षात घ्या, काही अवघड समास नाही आहे. कळलं? चला भेटूया नेक्स्ट सेशनला.